नमस्कार. शहादा येथे नंदुरबार शहर व शहादा वाहतूक विभागाकडून विना लायसन्स, विना नंबर प्लेट दुचाकी धारकांवर दंडात्मक कारवाई. कर्कश आवाज करणाऱ्या बुलेट धारकांवर कारवाई करण्याची नागरिकांची मागणी. शहादा शहरात नंदुरबार व शहादा शहर वाहतूक विभागाकडून चौका चौकांमध्ये थांबून विना लायसन्स व विना नंबर प्लेट दुचाकी धारकांवर कारवाई केल्याने आज शहरात आश्चर्य व्यक्त केले गेले. शहादा शहरात आज अचानक चौका चौकांमध्ये थांबलेले पोलीस व विना नंबर प्लेट व विना लायसन्स धारकांवर कारवाई केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. हो, कारणही तसेच आहे. शहरात याची ठिकठिकाणी चर्चा देखील सुरू आहे. जर का पोलीस कर्मचारी व अधिकारी यांनी दररोज अशा दंडात्मक कारवाई केल्या तर जिल्हाभरात एकही दुचाकीधारक विना लायसन्स व विना नंबर प्लेट दुचाकी राहणार नाही, यात शंका नाही. मग आजच का अशा कारवाया? याबाबत शहरात ठिकठिकाणी चर्चा तसेच आश्चर्य देखील व्यक्त केले गेले. तसेच शहरात मोठ्या प्रमाणात कर्कश आवाज करणाऱ्या बुलेटधारक रात्री बेरात्री चक्कर मारताना दिसून येतात. त्याचा नाहक त्रास नागरिकांना सोसावा लागतो. मग या कर्कश आवाज करणाऱ्या बुलेट धारकांवर कारवाई करायला नंदुरबार शहर किंवा शहादा शहर वाहतूक शाखा रात्री हजर राहणार का, असा प्रश्न सुजाण नागरिक दबक्या आवाजात चर्चा करताना दिसून आला.